नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल राठोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. बघा, सध्या कांद्याची निर्यात बांगलादेशमध्ये सुरूही झालेली आहे आणि कांदा हा मोठ्या प्रमाणात बांगलादेशला निर्यात होताना आपल्याला दिसत आहे. काल जवळपास पंचवीस कांदा गाड्या ह्या निर्यात झाल्या. आज पण पन्नास कांदा गाड्या ह्या घोजाडांगा बॉर्डरवर निर्यातीसाठी दाखल ह्या झाल्या. मात्र आता अशी बातमी येत आहे की बॉर्डरवर जवळपास चारशे ते पाचशे ट्रक हे अडकून पडलेले आहेत. त्यांना बांगलादेश सरकारकडून जी I P आहे, जी परमिट आहे, हे मिळालं नाही आहे. त्यामुळे ते चारशे ते पाचशे ट्रक सध्या बांगलादेश बॉर्डरवर अडकून पडलेले आहेत. आणि व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आहे की सध्या पावसाचं वातावरण संपूर्ण देशभरात आहे, त्यामुळे ते संपूर्ण ट्रक ताडपत्रीने झाकून आहेत आणि येणाऱ्या काही दिवसात जर त्या कांद्याला जर बांगलादेश सरकारकडून I P मिळाली नाही, त्यांना जर परमिट मिळालं नाही आणि येणाऱ्या काही दिवस जर ते ट्रक तसेच त्या ठिकाणी उभे राहिले तर कांदा खराब होण्याची पण भीती आहे. त्यामुळे व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आहे की भारत सरकारने या प्रकरणात कुठंतरी मध्यस्थी ही करायला पाहिजे आणि बांगलादेश सरकार सध्या जे थोड्या थोड्या प्रमाणात कांद्याला I P देत आहे, त्यांना परवानगी देत आहे, तर सध्या जेवढेही काही कांद्याचे ट्रक बॉर्डरवर अडकून पडलेले आहे त्या सर्वांना एक वेळ त्यांनी परमिट हे द्यावं, जेणेकरून सध्या जी भीती आहे ते चारशे ते पाचशे ट्रकाचा ट्रकातील कांदा खराब होण्याची ही भीती राहणार नाही आणि सर्व कांदा हा चांगल्या प्रकारे बांगलादेशमध्ये निर्यात होऊन जाणार आणि यामुळे जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत भारतातील आणि मुख्यत्वे करून महाराष्ट्रातील यांना एक फायदा मिळू शकतो. मित्रांनो, जर का जर का सध्या हे चारशे ते पाचशे ट्रक बांगलादेश बॉर्डरवर अडकून आहेत, यांना जर लवकरात लवकर जर I P मिळेल नाही तर बघा तर तो कांदा खराब होण्याची भीती ही असू शकते. आणि मागील एक ते दोन दिवसांपासून आपण जर सर्व बाजार समित्यांमध्ये बघित बघितलं तर मोठ्या प्रमाणात आवक येत आहे आणि तेवढ्या प्रमाणात खरेदी पण चालू आहे, कारण आता चारशे ते पाचशे ट्रक बांगलादेश बॉर्डरवर गेल्यामुळे मोठ्या प्रमाणात कांद्याला मागणीही वाढली. शंभर दोनशे रुपयाचा अधिक बाजारभाव पण शेतकऱ्यांना या काही दिवसात मिळाला आहे मित्रांनो.
तर बघा, <clears throat> ह्या सर्व गोष्टी कशामुळे झाल्या तर बांगलादेशच्या कांदा निर्यातीमुळे. आणि आता जर असं थोड्या थोड्या प्रमाणात बांगलादेश सरकार बांगलादेश सरकारने पूर्णपणे जी निर्यात आहे ही खुली केलेली नाही आहे. थोड्या थोड्या प्रमाणात ते कांद्याला परवानगी देत आहेत, त्यांना परमिट देत आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात कुठंतरी हा प्रॉब्लेम निर्माण होऊ शकतो. सध्या बांगलादेश बांगलादेशला कांदा निर्यात करण्याच्या हिशोबाने बऱ्याचशा व्यापाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात कांद्याची खरेदी केलेली आहे आणि त्यामुळे तो जर कांदा निर्यात झाला नाही तर <clears throat> याचा परिणाम हा भारतीय बाजारपेठेवर, कांद्याच्या बाजारपेठेवर पडताना आपल्याला दिसू शकतो. कांद्याची निर्यात खुली झाल्यामुळे सध्या जो कर्नाटकचा कांदा आहे, आंध्र प्रदेशचा कांदा आहे, येथील शेतकऱ्यांनी पण आता मोठ्या प्रमाणात आपला कांदा काढायला सुरुवात केलेली आहे. तो पण कांदा आता बाजार समित्यांमध्ये मोठ्या प्रमाणात येताना आपल्याला दिसत आहे. कालचेच जर आपण आकडे पाहिले तर चेन्नई बाजार समितीमध्ये पंचेचाळीस कांदा गाड्या ह्या जुन्या कांद्याच्या म्हणजे उन्हाळी कांद्याच्या आणि सुमारे पंचवीस कांदा गाड्या ह्या नवीन कांद्याच्या दाखल झाल्या. बेंगलोर बाजार समितीमध्ये पण काल पाच हजार कट्ट्यांची आवक दाखल झाली. हैदराबादमध्ये पण सहा कांदा गाड्या ह्या आल्या. त्यामुळे शेतकऱ्यांना पण आता एक अशी आशा लागली आहे की आता बांगलादेशची कांदा निर्यात सुरू झालेली आहे, कांदा बाजारभाव शंभर दोनशे रुपयांनी वाढले आहेत, येणाऱ्या दिवसात आणखीनही वाढतील. म्हणून आपणही आपला जो नवीन कांदा आहे हा लवकरात लवकर काढून टाकावा आणि लवकरात लवकर विकून टाकावा. या उद्देशाने सर्व आता <clears throat> ज्या घडामोडी आहेत हे आता भारतीय बाजारात घडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. बरेचसे जे शेतकरी आहेत महाराष्ट्रातील यांनी उन्हाळ्यापासून आपला कांदा हा साठवून ठेवला आहे. आता त्यांनी जो कांदा साठवून ठेवलेला आहे हा कांदा पण थोड्या प्रमाणात आता बरेचसे दिवस झाले असल्याकारणाने दोन ते तीन महिन्यांपासून काही शेतकऱ्यांनी बऱ्याच दिवसांपासून कांदा साठवून ठेवला आहे. त्यामुळे तो कांदाही खराब होण्याची भीती आहे. त्यामुळे तेही शेतकरी आता बांगलादेशची निर्यात सुरू झाल्याकारणाने लवकरात लवकर आपला कांदा हा काढून विकून टाकण्याच्या तयारीत आहेत. मात्र आता हे I P permit मिळत नसल्यामुळे, व्यापाऱ्यांना I P मिळत नसल्यामुळे तेथे ट्रक हे अडकून पडत आहेत. कांद्याची निर्यात ज्या वेगाने व्हायला पाहिजे तो वेग सध्या नाही आहे, कारण बांगलादेश सरकारने संपूर्णपणे कांद्याची निर्यात खुली केली नाही आहे असं आपल्याला सध्या व्यापारी बांधवांकडून आणि सध्या मीडियावर ह्या बातम्या येत आहेत. व्यापारी स्वतः मीडियावर मुलाखती देऊन ह्या गोष्टी सध्या सांगत आहेत, त्यामुळे आपल्याला ही माहिती मिळत आहे. आणि ह्या अशा गोष्टी सध्या भारत बांगलादेश कांदा निर्यातीदरम्यान घडताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
तसं ह्या अशा गोष्टी सुरुवातीला पण सांगण्यात आलेल्या होत्या की व्यापाऱ्यांनी आणि शेतकऱ्यांनी पण अत्यंत मोठ्या प्रमाणात घाई करू नये, कारण सुरुवातीलाही पण अशा प्रकारे चेतावणीही देण्यात आली होती की बांगलादेश सरकार हे थोड्या थोड्या प्रमाणात कांद्याला परमिट देत आहे, म्हणून थोडं जपून कांद्याची खरेदी ही करावी. आणि कारण जर अत्यंत घाईने जर ह्या गोष्टी केल्या गेल्या तर याच्यामध्ये नुकसान होण्याचे पण मित्रांनो चान्सेस हे राहतात. त्यामुळे कुठंतरी व्यापारी बांधवांनी पण थोडी काळजीपूर्वक येणाऱ्या काळात कांदा हा बांगलादेशला निर्यातीसाठी पाठवावा. बांगलादेशची काय रिक्वायरमेंट आहे, त्यांची कशा प्रकारे मागणी आहे, ह्या सर्व गोष्टी अभ्यासूनच येणाऱ्या काळात ह्या गोष्टी केल्या जाऊ शकतात किंवा किंवा मित्रांनो ह्या कराव्या, जेणेकरून याच्यामध्ये कोणाचंच नुकसान हे व्हायला नको. व्यापारी बांधवांचं पण याच्यामध्ये जे नुकसान आहे हे व्हायला नको आणि <clears throat> शेतकऱ्यांचं पण व्हायला नको. तर मित्रांनो हीच होती आजची आताची महत्त्वाची बातमी. तुम्हाला याविषयी काय वाटते हे आपल्याला कमेंट करून कळवा. बांगलादेशने सध्या जे सध्या पण कांद्याची निर्यात चालू आहे, पण सध्या पंचवीस गाड्या पन्नास गाड्या एवढंच कांदा गाड्या ह्या बांगलादेशमध्ये जात आहेत. पहिल्या दिवशी सात कांदा गाड्या बांगलादेशला गेल्या, काल पंचवीस गेल्या, आज जवळपास चाळीस ते पंचेचाळीस जाऊ शकतात. मात्र जो चारशे पाचशेचा एवढा मोठा आकडा आहे हा कुठंतरी सेल व्हायला वेळ लागू शकतो. यावर तुमचं मत काय मित्रांनो हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही आज पहिल्यांदाच आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. संध्याकाळला आपण आज किती गाण्या गाड्या कां बांगलादेशला निर्यात झाल्या, त्याला काय दर मिळाला याची माहिती घेऊन येणारच आहोत. आता धन्यवाद.